नमस्कार, प्रियंका's किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला सुकं मटण कसं बनवायचं सोप्या सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आणि व्हिडिओ की स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आपण इथे सुकं तिखट मटण बनवण्यासाठी इथे मी बॉईल केलेलं मटण घेतलेलं आहे. त्यासाठी आपल्याला कोथिंबीर लागणार आहे, इथे काळा केलेला कांदा लागणार आहे तो वाटून घेतलेला आहे. इथं आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर यांचं वाटण आहे. आणि आपल्याला तिखट बनवायचं त्यासाठी आपण मटण मसाला एक चमचा आणि लाल तिखट घरगुती काळा मसाला एक चमचा घेतलेला आहे. त्यासाठी आता आपण गॅस पेटून त्यावरती कढई ठेवून घेऊ. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊ. आपलं तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आता आपण जे आलं, लसूण, खोबरं याचं वाटण केलं होतं ना कोथिंबीर टाकून, ते परतून घेणार आहे. तुम्ही पण सुकं मटण अशा प्रकारे नक्की बनवा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. हे वाटण आहे ना चांगलं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. तर त्यामध्ये मी थोडा भाजून घेतलेला कांदा आहे ना काळा, तो टाकून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर तुम्ही स्किप केला तरी पण चालेल. पण कांदा टाकल्याने भाजीला जे आपण सुकं मटण बनवणार आहे ना त्याला चव खूप छान येते. त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे. कोथिंबीर छान परतली की त्यामध्ये जे एक चमचा काळा मसाला आणि एक चमचा मटण मसाला घेतला होता ना तो मी टाकून घेणार आहे. आता आपण बॉईल केलेलं चिकन मटण आहे ना ते मटण आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहे. कढईमध्ये टाकल्यानंतर आपण चांगलं मिक्स करून घेऊ. आणि मटणाला थोडासा ओलावा येण्यासाठी मी थोडंसं तिखटचा रस्सा वापरलेला आहे. तुम्ही पण सुकं मटण नक्की अशा प्रकारे बनवून पहा. आणि तुमच्यात नॉनव्हेज खाणारे आहेत का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यावरनं थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ.
हे पहा, आपलं सुक्क मटण तयार आहे. मटण सुक्क मटण खाण्यासाठी तयार आहे. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.